आमचा पालकवर्ग अत्यंत उत्साही आहे. दरवर्षी इथं मोठा कार्यक्रम होत असतो. गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल की चित्रपट अभिनेत्री मंदाकिनी या ठिकाणी आल्या होत्या. आतापर्यंत नितेश राणे इथे येऊन गेलेले आहेत, जितेंद्र आव्हाड येऊन गेलेले आहेत, भाऊ कदम येऊन गेले, अरुण कदम येऊन गेलेले आहेत. तर असं दरवर्षी मोठे कार्यक्रम उत्साहाने होत असल्यानं यावेळेला रामदास आठ आठवले साहेब येत असल्याकारणानं आमच्या पालकामध्ये तेवढी उत्साह आहे. माझे पॅरेंट्स आणि आजूबाजूचा पंचक्रोशीतील संपूर्ण बहुजन समाज, आठवले साहेबांना प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्ता आणि आंबेडकर समाजातील सर्व लोक या ठिकाणी कार्यक्रमात जवळ जरूर जरूर उपस्थित राहावं असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. ते जास्त प्रसिद्धी देऊन संपूर्ण आंबेडकरी समाजातला म्हणजे पनवेल रायगड तालुक्यातला सर्व आंबेडकरी समाजातला आम्ही आवाहन करतोय की आपलं राष्ट्रीय नेतृत्व आणि आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत रायगड जिल्ह्याने सगळ्यात जास्त प्रेम माननीय आठवले साहेबांच्या वर केलेलं आहे. त्यामुळे जुने जाणते वगैरे म्हणजे सुरेश कांबळे असतील, के के गायकवाड असतील आणि सगळे जुने कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो या मुलाखतीच्या माध्यमातून की आपण सर्वांनी आठवले साहेबांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित राहाल अशी नम्र विनंती. आणि मीडियाने या ठिकाणी येऊन आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आपण जास्तीत जास्त प्र प्रसिद्धी द्याल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी आमचं म्हणणं या ठिकाणी संपवतो. जसे रामदासजी आठवले साहेब येतात त्या पद्धतीनं रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सभागृह नेते माजी आदरणीय परेश शेठ ठाकूर देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा भाग म्हणून शिंदे गटामधून रामदास शेवाळे जे पनवेल महानगरपालिका प्रमुख आहेत आणि अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आमचे शिवदास कांबळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. असं सगळ्यांना आम्ही घेऊन जरी कार्यक्रम शाळेचा असला तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे एका विचारमंचावर हे मान्यवर येणार आहेत आणि आमच्या विद्यार्थ्यांची हितगुज करणार आहेत आणि पुरस्कार वितरण करणार आहेत.
रायगड पब्लिक स्कूलचा सतरावा वर्धापन दिन आहे आणि ॲन्युअल डे फंक्शन असल्यामुळे चांगली भर भरभराटीने लोक इथं कशा पद्धतीने जमतील आणि हा वितरण सोहळा कशा पद्धतीने चांगल्यात चांगला करता येईल याची प्रामाणिकपणे इथल्या स्थानिक आर पी आयने दखल घेतलेली आहे. तालुक्याच्या वतीने बोला, जिल्ह्याच्या वतीने बोला आणि शहर कमिटी बोला, यांनी सगळ्यांनी चार पाच दिवसापूर्वी गायकवाड साहेबांनी त्यांना ज्या सूचना दिल्या त्या त्या सूचनाच्या अनुषंगाने त्यांनी सर्व प्रकारे प्रामाणिकपणे काम करून इथं जास्तीत जास्त लोकं कशी जमतील याचा त्यांनी आढावा पण घेऊन त्यांना कळवलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकं जमतील, साहेबांचं स्वागतही चांगल्या पद्धतीने होईल अशी आशा आहे आम्हाला.
मी विजय गायकवाड, पनवेल तालुका अध्यक्ष आर पी I. Sir, उद्या आमचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब केंद्रीय मंत्री हे पनवेलमध्ये येतात, त्यामुळे आर पी आयच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आ- आनंदाचं वातावरण आहे. बऱ्याच दिवसापासून साहेबांची आम्ही वाट बघत होतो की पनवेलमध्ये आम्हाला साहेबांना घेऊन यायचं आहे, तरी पण प्रशिक एज्युकेशन सोसायटी पनवेल तालुक्यामध्ये देवीच्या पाड्यावर आहे आणि तिथं पुरस पुरस्कार वितरण सोहळा आहे आणि ॲन्युअल डे आहे शाळेचा. तर शाळा सरांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे की सर शा साहेब इथे कार्यक्रमाला आपल्या इथे येणार आहेत आणि तिथून आम्ही जलद तयारी आर पी आयच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, म्हणजे शहराचा असो, जिल्ह्याचा असो किंवा शाखा, छोट्या छोट्या शाखा गावातल्या, तर सर्वांना आनंद आहे. सर्वांनी साहेबांची वाट आतुरतेने वाट बघत आहेत आणि साहेब जर उद्या आले की साहेबांना इथला आनंद आमचा गगनात मावेल असं आम्ही सांगतो.
गेलाय का पूर्ण महाराष्ट्रभरचे लोक येणार आहेत, काय काय सांगाल त्याबद्दल?
हा पनवेल तालुक्यामध्ये शाळेचा कार्यक्रम असल्यामुळे तर आम्ही तर पनवेल तालुक्याला आमंत्रित केलं आहे, सरांनी केलेत. रायगडमध्ये काही लोकांना पुरस्कार वितरण आहे त्यांनासुद्धा सांगितलं आहे, काही नेत्या लोकांना सांगितलेलं आहे, सर्व तालुका अध्यक्षांना दिलेलं आहे निमंत्रण. तर त्याप्रमाणे सगळे कार्यकर्ते पनवेलमध्ये उद्या हजर होतील असं आम्हाला वाटतं.